हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं आणि भाऊ बहिणींचं? तर मित्रांनो, हो का बसलोय वाटलाच. हो का गाडी इथं आहे, पिंकी आहे, मायरो आहे.
नमस्कार भाऊ बहिणींनो, थांबलो इथं जरा पाय गळटून आलं गाडीवर बसून बसून.
पावसात भिजलो.
पावसात भिजलो, पाऊस लय लय पावसाचा ढगारा आहे.
सकाळ.
त्यांनी लय फास्ट पळावली तिथनं गाडी भावा बहिणी.
मी काय केलं माहित आहे का मित्रांनो? म्हणलं पुढं दिसतंय पांढरं आणि इकडं जरा म्हणलं डागारा दिसतोय. म्हणल्यानंतर थोडीशी गाडी फास्ट घेतली. म्हणलं या पावसात भिजण्यापेक्षा म्हणलं पुढं जावं. तरी शितोड्यात थोडंसं भिजलो. <laughs> मायरोच्या तर तोंडाला असलं पटकं लागलं.
म्हणजे पाणी लागतंय.
पाणी लागतंय, पाणी लागतंय. तर पण आलोय आता जवळ जवळ. तुम्हाला सांगतो, रावणगाव कशी आलेलो आहे. तर इथून पुढं आपल्याला अजून भरपूर अंतर तोडायचं आहे, कारण की आपल्या गाडीचा एक पॉईंट गेलेला आहे पुढला, एकच पॉईंट आहे गाडीला. त्यामुळं म्हणलं दिवसाबरोबर गेलं म्हणजे कसं असतं. तर उरकता उरकता भावा बहिणीनं टायमिंग झालाच बरं का. परत चलती दाजींची गाडी ती तर तुम्हाला सांगतो भिगवणमधनं जायचं होतं, तर तसंच पुढं आलं म्हणल्या. मग म्हणलं चला हवेनच जाऊ म्हणलं.
पुढे आले ते.
मग काय परत चला म्हणलं, महागारी येण्यापेक्षा म्हणलं आपण तिथं जाऊ.
हायवेने निघालोय भावा बहिणींनो. हायवेने निघालोय आता. बघा, हे मोठा हायवे आहे, पुणे हायवे, पुणे पुणे रोड हायवे आहे. आता इथून आपल्याला कुरकुंभ मग काय पाहुणं काय ह्याची गाडीच पळेना. हा, भुका लागल्यात भावा बहिणींनो.
कुठलं कसं कुठल्या मार्गे चालू कुठला आपल्याला काय कळायला मार्गच नाही भाऊ.
पुणे हायवे आहे, आता कुरकुंभला जाणार.
मग काय तिथूनच पडलं की आपल्या ते भिगवण मधनं मधल्या रोडने गेलो असतो आपण.
आतापर्यंत आपण त्या खडकीवरून पुढे लांब गेलो असतो भिगवण मधनं. आता तुमची 5 किलो पुढे आली गाडी. किलोमीटर.
आलतो की परत आम्ही माघारी बाया चांगलं 2-4 2-2.5 किलोमीटर.
हा.
माघार नव्हतो.
परत भावा बहिणीनं तिथनं माघारी आली होती. मग हे काय म्हणलं, जाऊ मग आता हवेनं तसं ते पुढे गेल्या ते म्हणल्यानंतर. आणि आम्ही यांची ही आली ब्रिजवरनं आणि आम्ही ब्रिज खाली उभा राहिलो यांची वाट बघत. बी दोन्ही रोडकडनं बघतोय, इकडं बघतोय, तिकडं बघतोय, तर यांचा काय दिसेनाच. मग आधी फोन लावला, आलो आलो.
पाऊस बायदळा.
हा.
पाऊस लय.
पाऊस होता भावा बहिणीनो. तुम्हाला दाखवते माग सगळा ढगारा काळ्या भंगाराचा आबाळ आहे आणि तिथं तोंडाला पाणी लागायला लागलं.
कापड वाळले का काय?
हा, भिजलेले कपडे मनानेच वाळली गाडी पळाल्यावर. आणि त्यात विषय असा की आपली पाहुणीची स्कूटी आहे ना, स्कूटी असल्यामुळं गाडी जास्त पळत नाही. आता ह्या कसं टू व्हीलरला स्कूटीत आणि त्या असल्या टू व्हीलरात फरकच असतो. होय, यांनी लय पळवली गाडी, थांबतच नाही तर.
नाही नाही, मी आबाळ बघून पळावली गाडी.
हा, आता इथं आबाळ नाही, पाऊस नाही, काय नाही, इथं झालाच नाही पाऊस आहे ना. मग इथं थांबलो येऊन भावा बहिणीनं.
इकडे आबाळ पांढरं होतं.
हा, आणि आपल्याला इथं 4 वाजले. आता किती टायमिंग झाला?
तरी अजून 2-2.5 तास लागते जायला.
2-2.5 तास. इकडल्या रूटनं तर पहिल्यांदाच आणलंय बघा ह्यांनी. मी पण पहिल्यांदाच आली इकडल्या रूटनं. ती भिगवणवरनं आपल्याला आहे माहिती, पण इकडलं नाही माहिती. बार्शी कुरकुंभ. पाहुणे तर म्हणलं मी गाडी ठेवून एसटीनच येत असतो. आता काय करायचं, गाडीच पळना तर वैतागतंय की माणूस आपलं. होय हाव. त्यात लागली योगिता ताईला भूक भावा बहिणींनो. घरी अर्धेच भाकर त्यांनी खाल्ली. काय अर्धे भाकरीनं भावा बहिणीनं पोट भरतं का?
त्यांनी तर काय कपडे नाही ते आणले, काय नाही काय नाही काय सुद्धा.
लय मळले ते त्यांच्या अंगावरचे कपडे.
लय अवघड परिस्थिती झाली भावा बहिणींना.
भाऊची घालायला लावायचे.
संकट नसावं, ए नसावं संकट.
संकट नसावं. मी काय म्हणते, पाहुण्याची घालायला लावायची त्या थोरल्या आणि ह्यांना धुयाला धुयाची.
त्यांची कंबर न्यायची कंबर कुठं
पॅन्ट घालायची ह्यांचीच, तवर टावेल नेसायला लावायचा. हा, तिकडं शर्ट राखी आहे ते भावा बहिणीनं बघते ते आपण व्हिडिओ चालू केलाय. सगळं माई लेकराचं काय चाललंय, बाप लेकीचं काय चाललंय इकडं. त्यात भावा बहिणीनं योगिता ताईच्या मोबाईलवर आलता पूनम ताईचा फोन. त्या म्हणत होत्या कुठवर आल्या.
ते कसं पळावतंय कुठे बघितलं का ते? बघ, कसं कसं चार चाकीला फुगा फुगा फुगा.
एकटंच आहे ती, <laughs> लोड नाही.
जायचं दुसऱ्या पेशंटला बघून इथं हातपाय गळ्यात घेऊन बसायचं बारीक आपल्याला.
मग काय भावा बहिणी तसं होत, जायचो एका पेशंटला बघायला आणि इथं आपलंच हातपाय गळ्यात यायचं फर्स्ट जाऊन. आपलं उशीर झालेला परवडतो. पण त्यात काय झालंय की आपल्या गाडीची पुढची लाईट नाही, म्हणजे लाईट आहे पण कमी उजेड पडतो त्या लाईटीचा. त्यामुळं ती काय म्हणते तर मागचा टायर बी असा म्हणजे गोटा झालेला आहे भावा बहिणींनो. पावसा पाण्याचा दिवस आहे तर घसर बिसरायला म्हणतात आपल्यामुळं दिवसाबरोबर पोचलं पाहिजे. त्यात घरी पण आपल्याला उशीर झाला आणि आवरलं होतं सगळं माझं, पण आपल्या योगिताताई गेल्या होत्या आत्याला दवाखान्यात घेऊन. मग त्या येऊस तर मी त्यांना स्वयंपाक ही केला. मग आता संग मग यायचंय म्हणल्यानंतर भावा बहिणीनं कसं त्यांना तरी ठेवून यायचं सांगा बरं. आपलं मस्त लवकर उरकलं होतं, पण त्यांनी घरची तर काम नीटनेटके झाली पाहिजे ते ना यायला. मग झाला उशीर, मग काय करायचं आता. आता उशीर झालाय तर भावा बहिणीनं झाला तर झाला, दमाने जायचं, उद्योग पण ते करून नाही घ्यायचं. होय इकडं काय करायली आहे नरड्याला?
मग काय काय तिचं चाललंय तीच मला कळणार नाही. डोक्याची
गुंडाळती का तोंड बांधते? <laughs> तोंड बांधतीय. सर्दी झाली काय तुला?
चला.
हा बघा आता भावा बहिणीनं ओळख बाळक काढाय गेला काय पाहुणं ते आम्हाला.
नाही त्यांनी बोलवलं, माहेर बोलत होती शिर्डी घ्या आपल्याला एक.
होय
म्हणलं होय होय इचराय जातो त्यांना.
हा, पुढं बी पाऊस दिसतोय तो का ढगारा
मग काय ते तिकडे पाऊस चालू आहे पलीकडे.
पाऊस चालू आहे. तर भावा बहिणीनं पुढं बी काळं कुठं आबाळ झालेला आहे.
चाललो या.
लय पळवताय गाडी त्या पाहुण्याचा. तरी म्हणते बरं का भावा बहिणीनं आपल्या बरं ती स्कूटीवालं गाडीवर पाहुणा आहे तर त्यांना रोड एवढं म्हणजे भावा बहिणीनं ध्यानात राहिलेलं नाही तर त्यामुळं म्हणते यांना दमा दमानी घ्या, तरी पळवत आहेस गाडी.
दमानेच होतो आता.
कशाच्या दमाने पायाला मुंग्या येते ते की माझ्या.
आबाळ आबाळ आलेलं काय करायचं? आबाळ थोडं दिसतं म्हणल्यावर चला.
आता पुन्हा पुन्हा आलंय तसं आबाळ ना, पुढं पाऊसच चालू आहे.
तिकडं
आता कुरकुंभ किती वेळ लांब राहिले?
कुरकुंभ इथनं 10 किलोमीटर आहे अजून.
अयो अयो बाबो भावा बहिणीनो कुरकुंभ 10 किलोमीटर आहे.
आणि तिथनं परत त्याला दौंड, दौंड काष्टी, काष्टीवर श्रीगोंदा.
दौंड दौंड किती आहे तिथनं?
कुरकुंभपासून दौंड असेल 7-8 किलोमीटर.
हा आणि तिथनं काष्टी
काष्टी तिथनं 15-16 किलोमीटर.
होय लईच लांब आहे भावा बहिणीनं, आणखी भरपूर लांब आहे तिथनं श्रीगोंदा. आणि तिकडल्या रोडने जरा आता लवकर पोचलो असतो है ना मधनं.
नाही पोचत ते कुठं बी लवकर.
हा तेवढंच पडतंय काय?
नाही पोचत. मग काय
डोळ्या पुसा, डोळ्यात चिलट गेली काय?
झोप लागली मला तर झोप लागली.
झोप चाल, तोंडावर पाणी मारा. आम्ही बसलोय माग.
पावसाचं लय टोक लागलं तोंडावर.
मायरे तर म्हणते अयो पाणी किती लागतं.
कापड वाढले.
चला मग निघायचं का? निघायचं.
राहू दे तुम्ही आजच्या दिवस.
<laughs> राहून काय करायचंय, पेशंटला बघाय निघालोय आपण.
खीर तर एका सकाळी बनवलेली परत तिथं गरम गोष्ट कुठं करायची ती?
आता भावा बहिणीनं सकाळी गरम गरम खीर म्हणलं बनवली तर पण तशी बी गार होणारच होती, उशीर होणारच होता आपल्याला. पण आता ते
त्याला काय दाजीच्या गाडीत आहे म्हणल्या इंजनाने डिकीत होईल की गरम.
पण माणूस काय गरम गरम खातोय का? होय अहो त्यांचं इंजन गरम होईल म्हणाले, पण कॅरी बॅग आहे त्याला कशाला होती एवढी गरम?
बघू, माणूस काय गरम गरम भाजतोच की तोंडाला.
नाही झाले तरी मग तिथं करायचे.
हा.
आपल्या भाऊ बहिणीचं म्हणणं होतं की किती जर केलं तरी खीर गार होणार आहे म्हणल्यानंतर मग तिथं जाऊन केलेली काय अडचण आहे. तर कसं आहे भाऊ बहिणीनो, हळूच लय आलाय, जांभळे यायला आता.
हा. भुकाच्या जांभळ्या आहे, ते नेमका आळस आहे. भूक लागली तरी जेवलाय तुम्ही.
काय सांगायचं, भाकर खाली चटणी
<laughs> चटणी भाकर खाल्ली भावा बहिणीने यांनी, तरी बी जांभळे देते. तर तिकडं एक भुकाला बसलंय पेशंट.
हवेला हवेला आहे आता, हवेला.
हवेला आहे पुणे हायवे, पुणे हायवे भावा बहिणी, पुणे मुंबई हायवे, पुणे आणि पुण्याकडून मुंबई. दिल्ली कशाला जायचं आहे मुंबईत.
कोलकाता.
तर चला भावा बहिणीनं, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. केसन पिसन लय बेकार झाले ते.
चला घ्या सर्वांनी काळजी.
या सर्वांनी काळजी.
Bye bye.
Bye bye.